Ramakrishna Hari मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. यंदा 17 जुलै रोजी आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होत आहे. तो कार्तिकी एकादशीला समाप्त होईल. चातुर्मासात काही ना काही संकल्प करण्याचा प्रघात आहे, कारण संकल्पपूर्तीसाठी थोडा थोडका नाही तर 4 महिन्यांचा कालावधी मिळतो. यात पुण्यसंचय व्हावा या हेतूने दान, धर्म, उपासना केली जाते. चातुर्मासात Vishnu Sahasranama रोज म्हटल्याने किंवा ऐकल्याने पुष्कळ लाभ होतो, हा भाविकांचा आजवरचा अनुभव आहे. परंतु अनेकांना तेवढा वेळ काढणे शक्य होत नाही, कारण Vishnu Sahasranama स्तोत्र म्हणायला पाऊण तास आणि ऐकायला अर्धा तास तरी लागतोच. अशा वेळी इच्छा असूनही उपासना करता येत नाही. त्यावर सुंदर पर्याय म्हणजे विष्णू सहस्रनामावलीत विष्णूची 1000 नावे आहेत. ती घेता आली नाही तर निदान 16 नावे आवर्जून रोज म्हणावी, कारण ही नावे संकटमुक्त करून सर्व सुखाची प्राप्ती करून देणारी आहे. चला तर पाहूया कोणती आहेत ती नावे. शरीर आजारी असताना औषध घेताना भगवान विष्णूचे ध्यान करावे. अन्न खाताना त्याच्या जनार्दन रूपाचे ध्यान करावे. झोपताना त्याच्या पद्मनाभ रूपाचे ध्यान करावे. विवाहाच्या वेळी त्याच्या प्रजापती रूपाचे ध्यान करावे. युद्धाला जाताना त्याच्या चक्रधारी स्वरूपाचे ध्यान करावे. प्रवास करताना त्याच्या त्रिविक्रम स्वरूपाचे ध्यान करावे. मृत्यूसमयी त्याच्या नारायण रूपाचे ध्यान करावे. संसार सुखाच्या वेळी त्याच्या श्रीधर रूपाचे ध्यान करावे. दुःख स्वप्नांच्या वेळी त्याच्या गोविंद रूपाचे ध्यान करावे आणि संकटसमयी त्याच्या मधुसूदन रूपाचे ध्यान करावे. वादळाच्या वेळी त्याच्या नरसिंह रूपाचे ध्यान करावे. आगीच्या वेळी समुद्रात त्याच्या निद्रस्त रूपाचे ध्यान करावे. पाण्यात अडकल्यावर त्याच्या वराह रूपाचे ध्यान करावे. पर्वत आणि जंगलात भटकताना त्याच्या रघुनंदन रूपाचे ध्यान करावे. जर तुम्ही त्याच्या वामन स्वरूपाचे ध्यान केले तर सर्व कार्य करताना त्याच्या माधव स्वरूपाचे ध्यान करावे. जे भक्त सकाळी उठून या 16 नामांचा उच्चार करतात त्यांना सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि विष्णूच्या जगात स्थान मिळते. त्यामुळे यंदा चातुर्मासात दर दिवशी सकाळी न चुकता विष्णूच्या या 16 रूपांचे ध्यान नक्की करा. चातुर्मासात केलेली ही संकल्पपूर्ती अनेक प्रकारचे लाभ मिळवून देते. त्यासाठी हा उपाय सलग 4 महिने सकाळी अवश्य करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.